पुणे शिक्षणाचं माहेरघर, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, याच पुण्यातून तीन जुलैला एक धक्कादायक बातमी समोर आली. कोंढवा भागात राहणाऱ्या एका तरुणीवर घरात घुसून अत्याचार झाल्याची. ही उच्च शिक्षित तरुणी आपल्या भावासोबत कोंढव्यामध्ये राहते. तिचा भाऊ घरी नसताना दोन जुलैच्या संध्याकाळी ती तरुणी तिच्या घरात एकटीच होती. तेव्हा तिच्या घरी एक कुरिअर बॉय आल्याचं सांगून त्याने घरात प्रवेश केला आणि त्यानंतर या तरुणीवर या कुरिअर बॉय जो बनून आला होता त्या माणसाने अत्याचार केला. अत्याचार झाल्यानंतर त्याने तिच्यासोबत सेल्फी काढला आणि मी परत येईल अशी धमकी देखील दिली. असं सगळं काही या तरुणीनं आपल्या फिर्यादीमध्ये पोलिसांना सांगितलं होतं. पुण्यात भर वस्तीमध्ये एका सोसायटीमध्ये घुसून तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना घडल्याने सगळ्यांनाच हादरा बसला होता. या प्रकरणाची चर्चा फक्त महाराष्ट्रातच नाही तर सगळ्या देशांमध्ये झाली. पुणे पोलिसांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. पुण्यात महिलांची सुरक्षा हा विषय ऐरणीवर आला. हा अत्याचाराचा प्रकार म्हणजे या तरुणीने रचलेला बनावट कट होता. ज्याच्यावर तिने सगळे आरोप केले तो कुरिअर बॉय म्हणणारा तो तिचा मित्रच निघाला. साहजिकच प्रश्न पडतो, हे सगळं घडलं कशामुळे? या तरुणीने आपल्या तक्रारीमध्ये नेमकं काय नमूद केलं होतं? या प्रकरणात नेमका ट्विस्ट काय आला आहे? हा बनाव होता का तो रचला कसा? आणि या तरुणीचं बिंग कसं फुटलं? नंतर हा जो व्यक्ती आलेला कुरिअर बॉय बनून त्याचा आणि या तरुणीचा काय संबंध आणि तिने असा हा बनाव का रचला होता? या सर्वाची स्टोरी सांगणारा, माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सगळ्यात आधी या तरुणीनं काय तक्रार केली होती हे थोडक्यात पाहूया. कारण या प्रकरणाचं सत्य कसं बाहेर आलं याचा क्लू या फिर्यादीमधूनच कसा मिळतो. तर कोंढव्यामध्ये राहणाऱ्या या तरुणीनं दोन जुलैच्या रात्री सात साडेसातच्या सुमारास एक तरुण आपल्या घरी आला. बँकेचं कुरिअर आहे असं त्याने सांगितलं. त्यावेळेस आपण घरात एकटेच होतो. हे कुरिअर माझं नाही असंही त्याला सांगितलं, पण त्याने सही करावी लागेल असं सांगून पेन आणायला घरात पाठवलं. त्यानंतर याच संधीचा फायदा घेऊन हा तरुण घरात शिरला, आपल्या तोंडावर स्प्रे मारला, त्यानंतर आपल्यावर अत्याचार केला. मग आपल्या पाठीवर झोपून आपल्याच मोबाईलमध्ये एक सेल्फी काढला, ज्यात मी पुन्हा येईल असं लिहिलं होतं. आणि आठ वाजण्याच्या सुमारास शुद्ध आल्यानंतर नातेवाईकांच्या मदतीने आपण पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. असा सगळा घटनाक्रम या तरुणीने आपल्या तक्रारीमध्ये सांगितला होता. साहजिकच पोलिसांसमोर तपासाचं मोठं आव्हान होतं, पण शुक्रवारी दुपारी पोलिसांना या प्रकरणात एका तरुणाला ताब्यात घेतलं. त्यानंतर या प्रकरणाचं कोडं सुटलं, जे या प्रकरणाचं सत्य समोर आणणारं ठरलं. सत्य ज्यामुळे पुण्याला हादरा बसला. दुसऱ्यांदा या तरुणीने आपल्यावर अत्याचार झाल्याची तक्रार केल्यानंतर पोलिसांनी आपली सूत्र अगदी वेगाने हलवले. जवळपास पाचशे पोलीस चोवीस तास अथक प्रयत्न करत होते. त्यासाठी त्यांनी जवळपास दोन हजार तासाचं C C T V footage check केलं. त्यातून त्यांच्याजवळ एक क्लू होता, तो म्हणजे बिल्डिंगमध्ये प्रवेश करत असलेल्या व्यक्तीचा एक फोटो. पोलिसांनी हा फोटो या तरुणीला दाखवला, तिच्या बिल्डिंगमधल्या इतर रहिवाशांना दाखवला, पण कुणीच तरुणाला ओळखलं नाही. साहजिकच आरोपी शोधण्याचं आव्हान आणखीन कठीण वाटलं. पण पोलिसांना एक प्रश्न पडला होता की ही तरुणी ज्या सोसायटीमध्ये राहते त्या सोसायटीमध्ये चांगली सुरक्षा व्यवस्था आहे. डिजिटल कॅमेऱ्याच्या माध्यमातून सोसायटीमध्ये कोण आलंय, कोणाकडे आलंय याची तपासणी होते आणि त्यानंतरच सोसायटीमध्ये प्रवेश मिळतो. त्यामुळे अशी सुरक्षा व्यवस्था असताना कुरिअर बॉयला दिनबोभाट प्रवेश मिळाला कसा, हा प्रश्न होताच. साहजिकच त्यामुळे तरुणीवरचा संशय वाढला होता. पोलिसांनी हातात असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या तरुणाचा शोध सुरू केला. चार जुलैला दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास बाणेर परिसरातून पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलं. त्यानंतर याला संबंधित तरुणीसमोर उभं करण्यात आलं. सुरुवातीला तिने या तरुणाला ओळखलं नाही, पण तो तोवर उशीर झाला होता. तिचा बनाव फसला होता. पोलिसांनी या तरुणी तरुणाचे आणि तिचे कॉल रेकॉर्ड चेक केले होते, ज्यामध्ये त्यांना या दोघांमध्ये बोलणं सुरू असल्याचं समजलं होतं. सोबतच या तरुणाने माहिती दिली होती की आम्ही एकमेकांना ओळखतो, तिच्या घरी माझं येणं जाणं होतं, त्याही दिवशी तिनेच मला फोन करून बोलावलं होतं. नेहमीसारखाच मी गेलो, पण त्या दिवशी तिची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे रात्री मी तिला तब्येत बरी आहे का काळजी घे असा मेसेजसुद्धा केला होता. त्यानंतर काय घडलं हे मला माहीत नाही. आता प्रश्न हा होता की हा जर तरुणीचा मित्रच होता तर तिने आपल्यावर अत्याचार झाल्याचं का सांगितलं आणि त्या दिवशी नेमकं घडलं काय? तर पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांचे प्रेमसंबंध होते. हा तरुण स्वभावाने आणि वागायला चांगला होता. त्याची आर्थिक स्थितीही चांगली होती, पण ही तरुणी त्याच्याबद्दल प्रचंड पॉझेसिव्ह होती. तो आपल्यापासून लांब जाऊ नये असं तिला वाटायचं. त्यामुळे त्याने ती त्याच्या विरोधात तिने तक्रार दाखल केली असा संशय आता व्यक्त केला जातोय. तिचा असा प्लॅन होता की तक्रार केल्यानंतर कोणालाच ओळखायचं नाही, संशयित म्हणून कुणीही समोर आलं तरी ओळखायचं नाही. सीसीटीव्हीमध्ये कोणाचा चेहरा दिसेल हे तिच्या डोक्यात आलं नव्हतं.
पोलिसांनी याच सीसीटीव्ही फुटेजच्या जोरावर माग काढत त्या तरुणाच्या कंपनीमध्ये चौकशी केली. सगळीकडे हा चांगला मुलगा आहे अशीच माहिती मिळाली. मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि एक वेगळंच सत्य समोर आलं. तरीही प्रश्न राहतो, जोन दोन जुलैला नेमकं काय घडलं होतं? तर I T professional असणारा तिचा मित्र बाणेरमधल्या एका कन्सल्टिंग एजन्सीमध्ये काम करतो. दोघंही एकमेकांना मागच्या दीड दोन वर्षापासून ओळखत होते. दोघांचे आई वडीलही एकमेकांना ओळखतात, एकमेकांच्या घरी येणं जाणं आहे. आणि आता हा तरुण तिचे आई वडील घरात असले तरी तिला भेटायला सहसा येत नसायचा, पण घरात कोणी नसताना हे दोघे एकमेकांना भेटायचे. आपल्या नात्याबद्दल आई वडिलांना संशय येऊ नये म्हणून तरुण कुरिअर बॉय बनून तिच्या घरी यायचा. कारण जर घरच्यांनी वॉचमॅनकडे असलेलं रजिस्टर चेक जरी केलं तरी त्याच्यात त्याचं नाव आलं असतं. त्यामुळे तो नेहमी तिला भेटायला येताना कुरिअर बॉय असल्याचं वॉचमॅनला सांगायचं. हे आयडिया ही जी आयडिया होती या दोघांनी मिळूनच शोधून काढली होती. दोन जुलैला तरुणीने फोन केल्यानंतर हा तरुण तिला नेहमीप्रमाणे भेटायला आला. सात वाजून वीस मिनिटांनी तो कोंढव्यातल्या सोसायटीमध्ये आला. ठरवल्याप्रमाणे सोबतच्या एक लिफाफा त्याने वॉचमॅनला दाखवला आणि बँकेकडून कुरिअर घेऊन आलोय असं सांगितलं. वॉचमॅनने जेव्हा तरुणीला इंटरकॉमवरून विचारलं तेव्हा तिनेही कुरिअर बॉय पार्सल घेऊन आला असेल असं सांगितलं आणि मग वॉचमॅनने या तरुणाला सोसायटीमध्ये पाठवलं. त्यानंतर तरुणीने त्याला लगेचच घरात घेतलं. तो घरात आल्यावर त्याने ती त्याने तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. पण शारीरिक संबंध ठेवण्यासाठी ती तरुणी तयार नव्हती, कारण त्या दिवशी तिची मासिक पाळी सुरू होती. तरीसुद्धा त्या तरुणाला संबंध ठेवण्याची इच्छा होती. त्याने ती इच्छा त्या तरुणीसमोर दाखवली. त्यावरून आम्हा दोघांमध्ये वाद झाला. या वादाचा राग आल्याने आपण पोलिसांमध्ये अत्याचाराची तक्रार दिली असं या तरुणीचं म्हणणं आहे. पण या दोघांचे संबंध सहमतीने असले तरी त्या दिवशी शारीरिक संबंध ठेवले गेले नाहीत, कोणतीही अत्याचाराची घटना घडली नाही असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. या तरुणीच्या तक्रारीची चर्चा फक्त महाराष्ट्राला नाही तर सगळ्या देशभरात झाली आहे. याचंच कारण ठरलेलं या आरोपीनं घेतलेली सेल्फी काढत त्यावर मेसेज दिला अशी तिने केलेली तक्रार. अत्याचार केल्यानंतरही या तरुणाने फोटो काढला, पुन्हा येईल अशी धमकी देखील या फोटोमधून दिली. या गोष्टीची बरीच चर्चा झाली, पण पोलिसांनी हा फोटो जेव्हा पाहिला तेव्हा हा फोटो बनावट असल्याचं त्यांना समजलं. तरुणीने मोबाईल ॲप वापरून हा फोटो एडिट केला होता. तरुणीने सेल्फी कुठल्या अवस्थेत काढला याची देखील माहिती आणि प्रत्यक्षात सेल्फी याचा मेळ लागत नव्हता. त्यानेही स्वतः देखील एडिट करून हा फोटो तयार केल्याची तक्रार समोर आलेली आहे. आपला लॅपटॉप फोन फॉर्मेट केला गेला, पण C D R, C C T V आणि शहरात देशाचे गृहमंत्री असताना त्यांच्या बंदोबस्तामध्ये पोलीस तैनात असतानाही पुणे पोलिसांनी घेतलेली प्रचंड मेहनत यातून या सगळ्या प्रकरणाचं बिंग फुटलं. आता एक प्रश्न असाही राहतोय की या तरुणीने खोटी तक्रार केल्याप्रकरणी या तरुणीवर गुन्हा दाखल होणार का, असाही प्रश्न आहे. पण मानसोपचार तज्ज्ञांशी बोलून पोलीस पुढचा निर्णय घेणार आहेत. याच्यावर जबरदस्तीचा प्रयत्न झाला होता का याचाही तपास होणार आहे, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पण ओळखीच्याच तरुणीकडून तरुणाविरुद्ध झालेली तक्रार त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकत होती. पण पाचशे पोलिसांनी घेतलेली मेहनत, दोन हजार तासाचा C C T V footage आणि घेतलेले अचूक निर्णय यातून पोलिसांनी या प्रकरणाचं कोडं सोडवलं आणि समोर आलं ते सत्य. तर एवढ्या मोठ्या कामामध्ये पोलीस बंदोबस्तात असताना देखील पोलिसांनी पाचशे पोलिसांनी ही मेहनत घेतली आणि दोन हजार तासांचं C C T V footage पार खंगाळून काढलं. त्यात ही तरुणी स्वतःच त्या तरुणाला फसवत होती किंवा त्याच्यावरचा राग काढत होती हे सिद्ध झालं. तर या सर्व प्रकरणाबाबत तुमचे काय मतं आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, या तरुणीला शिक्षा झाली पाहिजे का, तर हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.